नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून शब्दसिद्धी या पाठाचा संपूर्ण सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही तलाठी भरती, पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर A to Z Marathi व्याकरण सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न, शब्द कसा बनतो हे पाहणे म्हणजे टिंबटिंब होय. या ठिकाणी पहा, आपण शब्दसिद्धी हा पाठ पाहतोय, म्हणजे उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन, शब्दसिद्धी. परंतु का? कारण या ठिकाणी पाहायचं आहे शब्द बनणे, बनणे म्हणजे काय? सिद्ध होणे. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? शब्द कसा बनतो म्हणजेच शब्द कसा सिद्ध होतो हे पाहणं म्हणजे काय? शब्दसिद्धी, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न पहा, संस्कृतमधील शब्द आहे असे मराठी भाषेत वापरले जातात त्यांना टिंबटिंब शब्द म्हणतात. आता या ठिकाणी पाहायचं आहे, जर एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीमध्ये आला तर त्याला काय म्हणणार आपण? तत्सम शब्द म्हणणार. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय एक, तत्सम. एखादा शब्द जर संस्कृतमधून आहे असा मराठीमध्ये वापरला गेला असेल तर त्याला काय म्हणायचं? तत्सम. उदाहरणार्थ पर्ण, कर्म हे शब्द काय आहेत? संस्कृतमधून आहे असे मराठीत येतात, म्हणून त्यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द. ठीक आहे. पुढे पहा, तिसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी तत्सम शब्द कोणते ते निवडा. या ठिकाणी पहा, तत्सम म्हणजे काय? संस्कृतमधून आहे असे मराठीमध्ये आलेले शब्द. मग या ठिकाणी पहा, कवी, मधु, कन्या हे तिन्ही शब्द आहेत ते संस्कृतमधून आहे असे मराठीमध्ये वापरले जातात, म्हणून या ठिकाणी हे तिन्ही काय? तत्सम आहेत. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर आहे, वरील सर्व. चौथा प्रश्न पहा, पुढील शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारात मोडतात? या ठिकाणी पहा, पुष्प, जल, ग्रंथ, कर्ण. मित्रांनो, हे शब्द आहेत ते आहे असे संस्कृतमधून मराठीमध्ये वापरले जातात, म्हणून यांना काय म्हणायचं? तर यांना म्हणायचं तत्सम शब्द. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. आता लक्षात आलं असेल की तत्सम शब्द म्हणजे काय? जे शब्द संस्कृतमधून आहे असे मराठीत आले त्यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द. ठीक आहे. परंतु काही वेळा त्यामध्ये बदल होतो, त्यावेळी काय होतं पुढे पाहूया. आता या ठिकाणी पहा, पाचवा प्रश्न काय आहे, संस्कृतमधील काही शब्द मराठीत येताना रूपात बदल होऊन येतात, म्हणून त्यांना टिंबटिंब शब्द म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्यांच्या रूपामध्ये काहीतरी बदल होतो त्यांना काय म्हणायचं? त्यांना म्हणायचं तद्भव शब्द. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. लक्षात काय ठेवायचं आहे?
जेव्हा एखादा शब्द संस्कृतमधून आहे असा मराठीमध्ये वापरला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? तत्सम. आणि जर त्याच्या रूपामध्ये बदल होऊन वापरला गेला तर तद्भव. ठीक आहे. पुढे पहा सहावा प्रश्न, पुढील पर्यायातून तद्भव शब्द ओळखा. या ठिकाणी पहा पिता तत्सम आहे. ठीक आहे, संस्कृतमधील मूळ शब्द आहे म्हणून तत्सम. पृथ्वी तत्सम, पर्ण तत्सम, परंतु कान, कर्ण या शब्दापासून काय बनला? कान हा मराठी शब्द बनला, म्हणून कान कान काय आहे तर तद्भव आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. पुढे पहा सातवा प्रश्न, धर्म हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारातील आहे? मित्रांनो धर्म हा शब्द आपण संस्कृतमधून आहे असं मराठीत घेतोय म्हणून काय तत्सम, पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे, जर त्याच्या रूपामध्ये बदल झाला असता तर तद्भव झाला असता. उदाहरणार्थ काय, कर्म, कर्मचं मराठीमध्ये काय होणार आहे? काम. मग या ठिकाणी कर्म कोणता? तत्सम. आणि काम कोणता? तद्भव. ठीक आहे. पुढे पहा आठवा प्रश्न, मराठीतील मूळ शब्द म्हणजे टिंबटिंब. आता या ठिकाणी पहा आपण काय पाहिलं, तत्सम म्हणजे काय, तद्भव म्हणजे काय. त्याचबरोबर जे शब्द मूळचे मराठी भाषेतील आहेत त्यांना काय म्हणायचं? देशी शब्द म्हणायचं. काय म्हणायचं? देशी शब्द. त्यालाच काय म्हणतात? देशज किंवा देश्य शब्द असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे, मराठीतील मूळ शब्दांना काय म्हणायचं? देशी शब्द, देशज शब्द किंवा देश्य शब्द. ठीक आहे. पुढे पहा नववा प्रश्न, पुढीलपैकी देशी शब्दांचा गट ओळखा. या ठिकाणी पहा देशी शब्द कोणते कोणते? झाड दगड, धोंडा घोडा, डोळा डोके हे सर्व काय देशी शब्द. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे. दहावा प्रश्न पुन्हा पहा, देशी शब्दांचा गट ओळखा. पोट गुडघा, रेडा बोका, बाजरी वांगे वरील सर्व. या ठिकाणी पहा हे सर्व देखील देशी शब्द आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. या ठिकाणी तुमच्या डोळ्याखालून जास्तीत जास्त शब्द जावेत म्हणून या ठिकाणी त्यावर प्रश्न घेतलेला आहे. ठीक आहे, देशी शब्द लक्षात ठेवा, झाड दगड, धोंडा घोडा, डोळा डोके, पोट गुडघा, रेडा बोका, बाजरी वांगे, डोंगर हे सर्व काय आहेत? देशी शब्द. ठीक आहे. पुढे पहा अकरावा प्रश्न, संस्कृत सोडून इतर भाषांमधून मराठी भाषेत आलेले शब्द म्हणजे टिंबटिंब शब्द. या ठिकाणी पहा जर संस्कृतमधून आले तर काय म्हणायचं? तत्सम किंवा तद्भव. जर संस्कृत वगळता इतर भाषांमधून आले तर त्यांना काय म्हणायचं? परभाषीय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे, परभाषीय शब्द. बारावा प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणते शब्द इंग्रजी भाषेतून मराठीत आलेले आहेत? बॉल, बटन हे शब्द आहेत ते काय मित्रांनो इंग्रजीमधून मराठीमध्ये आलेले आहेत, म्हणून यांना काय म्हणायचं? परभाषीय शब्द. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय एक, बॉल बटन हे इंग्रजी भाषेतून मराठीत आले आणि रूढ झाले. ठीक आहे. बटाटा कोबी पोर्तुगीज, खाना सामान फारसी. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, हकीकत, पेशवा, पोशाख हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? या ठिकाणी पहा हकीकत, पेशवा, पोशाख हे शब्द आहेत ते फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन फारसी. ठीक आहे, पुढचा पहा प्रश्न क्रमांक चौदा, कोणता शब्द मूळचा मराठी भाषेतील नाही? या ठिकाणी पहा मराठी भाषेतील शब्द कोणते कोणते, तर या ठिकाणी ढिकून, चिखल, उतरंड हे काय आहेत? मराठी भाषेतील आहेत. परंतु घमेले हा शब्द आहे तो कोणत्या भाषेतील आहे? तर घमेले हा शब्द आहे तो पोर्तुगीज भाषेतील आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी पर्याय दोन घमेले हा शब्द मराठी भाषेतील नाही. ठीक आहे, पुढे पहा पंधरावा प्रश्न, जोड्या लावा. अ गट ब गट, तत्सम शब्द, जे शब्द संस्कृतमधून आहे असे मराठीमध्ये वापरले गेले ते कोणते कोणते? पुष्प, कर, परंतु. ठीक आहे, ए साठी चार. तद्भव, संस्कृतमधून मराठीमध्ये बदलून आलेले शब्द म्हणजेच पान, आग, चाक. पर्णपासून पान, अग्नीपासून आग आणि चक्रपासून चाक. ठीक आहे, हे तद्भव झाले. देशी, जे मूळचे मराठीतील आहेत ते म्हणजे कोणते? तर बोका, ओसरी, कंबर आणि परभाषीय बटाटा, तंबाखू, पोर्तुगीज आणि सौदागर फारसी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी उत्तर कसं आलं आपलं? चार एक दोन तीन. कुठं आहे चार एक दोन तीन? पर्याय तीन मध्ये, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा सोळावा प्रश्न, योग्य जोडा लावा. अ गट ब गट, बस, तिकीट, ग्लास. मित्रांनो या ठिकाणी पहा बस, तिकीट, ग्लास इंग्रजी आहेत, म्हणजे ए साठी दोन. हापूस, परात, बिजागरी. मित्रांनो पोर्तुगीज आहेत, हापूस, परात, बिजागरी पोर्तुगीज. बी साठी एक. तुमच्या डोळ्याखालून जास्तीत जास्त प्रश्न जावे म्हणून या ठिकाणी प्रत्येक पर्यायामध्ये जास्तीत जास्त शब्द घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, कर्ज, जहागीर, कमर. कर्ज, जहागीर, कमर कोणते शब्द आहेत? तर हे आहेत फारसी शब्द, म्हणजेच सी साठी चार. आणि हुकुम, मेहनत, मंजूर अरबी शब्द, म्हणजे आपलं उत्तर काय? दोन एक चार तीन. दोन एक चार तीन कुठं आलेलं आहे? तर पर्याय एक मध्ये झालेला आहे. ठीक आहे, दोन एक चार तीन पर्याय एक आपलं उत्तर आहे. पुढे पहा सतरावा प्रश्न, मराठी व फारसी भाषेतील शब्द मिळून बनलेला शब्द पर्यायातून निवडा. कागदपत्र, कुटुंब, कबिला, सेवा, चाकरी, वरील सर्व. या ठिकाणी पहा कागद मराठी, पत्र फारसी, कुटुंब मराठी, कबिला फारसी, सेवा मराठी, चाकरी फारसी. म्हणजे या ठिकाणी हे सर्व काय आहेत? मराठी आणि फारसी भाषा मिळून बनलेले शब्द आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे, अठरावा प्रश्न पहा, फारसी भाषेतील उपसर्ग जोडून बनलेला शब्द ओळखा. या ठिकाणी पहा फारसी भाषेतील उपसर्ग कोणते कोणते आहेत? तर गैर, बे, बद इत्यादी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय?
गैर, बे, बद हे काय आहेत? फारसी भाषेतील उपसर्ग आहेत. म्हणजे या ठिकाणी गैरसमज, बेसावध आणि बदनाम हे शब्द आहेत ते फारसी भाषेतील उपसर्ग जोडून तयार झालेले आहेत. परंतु पद्धतशीर हा काय तर फारसी भाषेतील प्रत्यय जोडून तयार झालेला आहे. शीर हा प्रत्यय जोडून तयार झालेला आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय तर पर्याय तीन हा शब्द फारसी भाषेतील प्रत्यय जोडून तयार झालेला आहे, उपसर्ग जोडून नाही. ठीक आहे. पुढे पहा एकोणीसावा प्रश्न, फारसी भाषेतून मराठीत आलेली अव्यय कोणती? मित्रांनो या ठिकाणी पहा फारसी भाषेतून मराठीमध्ये खेरीज, शिवाय, तर्फे, बाबत, वाहवा, शाबास, त्यासोबतच व, अगर, यंदा, जल्दी, अजून, मुद्दाम, जरूर हे सर्व काय आहेत? फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेली अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. लक्षात ठेवायचे आहेत. खेरीज, शिवाय, तर्फे, बाबत, वाहवा, शाबास, व, अगर, यंदा, जल्दी, अजून, मुद्दाम, जरूर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, परप्रांतीय भारतीय शब्द आणि मूळ भाषा यांच्या जोड्या जुळवा. या ठिकाणी पहा परप्रांतीय भारतीय शब्द म्हणजे काय? जे शब्द भारतीय आहेत परंतु इतर भाषांमधून आलेले आहेत असे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा अ गटामध्ये अडकित्ता खलबत्ता. अडकित्ता खलबत्ता म्हटलं की काय म्हणायचं? अडकित्ता खलबत्ता कानडी, म्हणजे ए साठी एकच. ठीक आहे. घी दादर, घी आणि दादर गुजरातीमधून आलेले आहेत म्हणजे बी साठी दोन. चिल्ली पिल्ली सार मठ्ठा हे काय तामिळ शब्द म्हणजेच सी साठी तीन. आणि भाई तपास हे शब्द आहेत ते हिंदीमधून आले म्हणजे या ठिकाणी डी साठी चार. म्हणजे आपलं उत्तर काय? एक दोन तीन चार. कुठं आहे? पर्याय एक मध्ये. ठीक आहे. म्हणजे पर्याय एक हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा एकविसावा प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा. गुजराती दलाल, तेलुगू टाळे, हिंदी दाम, मराठी उसळ. या ठिकाणी पहा गुजराती दलाल बरोबर, तेलुगू टाळे बरोबर, हिंदी दाम हे देखील बरोबर, परंतु मराठीमधून उसळ हा शब्द आलेला आहे का? उसळ हा शब्द मराठीमधील आहे का? उसळ कुठून आला आपल्याकडे? कानडी भाषेतून आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? उसळ हा शब्द मराठी नाही म्हणून पर्याय चार ही जोडी अयोग्य आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, मराठीमधील प्रत्ययरहित मूळ शब्दांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा ज्या शब्दांना कोणत्याही प्रकारचा प्रत्यय जोडला गेलेला नाही आणि ते शब्द मूळचे मराठीतील आहेत त्यांना काय म्हणायचं? सिद्ध शब्द असं म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक सिद्ध शब्द. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, सिद्ध शब्दांपासून बनलेल्या शब्दांना टिंबटिंब शब्द म्हणतात. आता या ठिकाणी काय पाहिलं होतं आपण? जर नामाला प्रत्यय लागला तर नाम साधित, धातूला प्रत्यय लागला तर धातू साधित. त्याच प्रकारे जर सिद्ध शब्दांना प्रत्यय लागला तर काय म्हणायचं? साधित. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर सिद्ध शब्दांपासून बनलेल्या शब्दांना साधित शब्द म्हणतात. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
पुढे पहा चोवीसावा प्रश्न, शब्दाच्या मागे जे शब्द लागतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, शब्दाच्या मागे म्हणजे शब्दाच्या आधी जे शब्द लागतात त्यांना काय म्हणायचं? उपसर्ग म्हणायचं. आणि शब्दानंतर लागतात त्यांना काय म्हणायचं? प्रत्यय म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? शब्दाच्या मागे म्हणजे शब्दाच्या आधी जे शब्द लागतात त्यांना काय म्हणायचं? उपसर्ग, पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, पुढीलपैकी कोणते शब्द उपसर्ग घटित शब्द आहेत? या ठिकाणी पाहायचं आहे, उपसर्ग म्हणजे काय? एखाद्या शब्दाच्या सुरुवातीला म्हणजेच आधी किंवा मागे एखादा शब्द जोडला गेला तर त्याला काय म्हणायचं? उपसर्ग म्हणायचं. आणि तो उपसर्ग जोडून तयार झालेल्या शब्दाला काय म्हणायचं? उपसर्ग घटित शब्द म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, अपहार मध्ये अप हा उपसर्ग आहे, उपाध्यक्ष मध्ये उप हा उपसर्ग आहे, विस्थापित मध्ये वि हा उपसर्ग आहे. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व काय आहेत? उपसर्ग घटित शब्द आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणते शब्द प्रत्यय घटित शब्द ओळखा. काय पाहिलं आपण? उपसर्ग म्हणजे शब्दाच्या आधी किंवा शब्दाच्या मागे जोडला गेलेला एखादा शब्द म्हणजे उपसर्ग. त्याचबरोबर प्रत्यय म्हणजे काय? मग शब्दाच्या नंतर जोडला गेलेला शब्द त्याला काय म्हणायचं? प्रत्यय म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, प्रत्यय जोडल्या गेलेल्या प्रत्यय जोडून तयार झालेल्या शब्दाला काय म्हणायचं? प्रत्यय घटित शब्द. मग या ठिकाणी पहा, जनक, जन अधिक क, जनक, क हा काय? प्रत्यय. एकता, एक पुढे ता हा काय? प्रत्यय. आणि लेखक मध्ये लेख या शब्दाला अ क हा प्रत्यय जोडला गेला. म्हणजे या ठिकाणी हे तिन्ही शब्द काय आहेत? प्रत्यय जोडून तयार झालेले आहेत. म्हणून यांना काय म्हणायचं? प्रत्यय घटित शब्द. म्हणजे पर्याय चार वरील सर्व आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा सत्ताविसावा प्रश्न, संस्कृतमधील उपसर्ग असलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, अति, अधि, आ, अनु, अप, उत, अभि, परी, उप हे सर्व काय आहेत? संस्कृत भाषेमधून आलेले उपसर्ग आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय चार वरील सर्व. पुढे पहा अठ्ठावीसावा प्रश्न, फारसी उपसर्ग जोडलेले शब्द निवडा. या ठिकाणी पहा, फारसी उपसर्ग कोणते कोणते? गैर, बिन, बे, बद हे काय आहेत? फारसी उपसर्ग. मग या ठिकाणी गैरहजर फारसी, बिनचूक फारसी आणि बेडर म्हणजे देखील फारसी. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार वरील सर्व शब्दांमध्ये फारसी उपसर्ग जोडले गेले आहेत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणतीस, धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लागून तयार झालेल्या शब्दांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी पहा, आपण पाहिलं होतं की धातूला प्रत्यय लागला तर काय बनतं? धातू साधित बनतं. त्याच प्रकारे जर धातू नसलेल्या शब्दाला प्रत्यय लागला तर काय बनणार? शब्द साधित बनणार. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. परंतु शब्द साधितालाच तद्धित असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय ठिकाणी असणार आहे खरं? पर्याय चार, दोन व तीन हे दोन्ही आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
तिसावा प्रश्न पहा, एखाद्या शब्दाची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती होऊन तयार झालेल्या शब्दांना काय म्हणतात? या ठिकाणी पहा, जेव्हा एखाद्या शब्दाची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती होऊन नवीन शब्द तयार होतो तेव्हा तयार झालेल्या शब्दाला काय म्हणायचं? अभ्यस्त शब्द म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन अभ्यस्त शब्द. ठीक आहे. सिद्ध शब्द म्हणजे काय? मूळचे शब्द, जे शब्द आपल्या मूळ रूपात आहेत ते. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी पूर्णाभ्यस्त शब्द नसलेला पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, पूर्णाभ्यस्त म्हणजे काय? आपण पाहिलं की एखादा शब्द पुन्हा पुन्हा आला किंवा अक्षर पुन्हा पुन्हा आली तर तयार झालेला शब्द काय? अभ्यस्त शब्द. त्याचबरोबर मित्रांनो याचा एक प्रकार आहे पूर्णाभ्यस्त. म्हणजे काय? जर एखादा शब्द पूर्णपणे आहे असा आला तर त्याला काय म्हणायचं? पूर्णाभ्यस्त. जसं की हळूहळू मध्ये हळू हा शब्द दोन वेळा येतोय, म्हणजेच काय होतंय, एकच शब्द पुन्हा पुन्हा येतोय म्हणून हा काय पूर्णाभ्यस्त. पुढे पुढे मध्ये देखील एकच शब्द पुन्हा पुन्हा आला म्हणून पूर्णाभ्यस्त, आणि मधून मधून मध्ये देखील एकच शब्द पुन्हा पुन्हा आला म्हणून हा देखील पूर्णाभ्यस्त. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय चार यापैकी नाही, वरील सर्व शब्द आहेत ते पूर्णाभ्यस्त आहेत म्हणून या ठिकाणी पर्याय चार हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, अभ्यस्त शब्दामध्ये काही वेळा शब्द पुन्हा येताना एखादे अक्षर बदलून येतो तेव्हा त्या शब्दास टिंबटिंब शब्द म्हणतात. या ठिकाणी पहा, काय पाहिलं आपण? पूर्ण शब्द आहे असाला तर पूर्णाभ्यस्त. त्याचबरोबर जर एखादं अक्षर बदललं तर त्याला काय म्हणणार आपण मग? अंशात्मकरित्या अभ्यस्त म्हणजे अंशाभ्यस्त. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेहतीस, अंशाभ्यस्त शब्दाचे उदाहरण पर्यायातून निवडा. आता या ठिकाणी पहा झाड बीड, या ठिकाणी झाड या शब्दामध्ये झाड हा शब्द पुन्हा पुन्हा आला परंतु काय झालं? झाचा बी झाला, म्हणजे या ठिकाणी हा काय अंशाभ्यस्त. ठीक आहे. तसंच गडगडमध्ये काय आवाज आहे. ठीक आहे. बडबडमध्ये आवाज आहे, म्हणजे या ठिकाणी गडगड बडबड हे काय आहेत? अनुकरणवाचक. आणि एक एक काय पूर्णाभ्यस्त. या ठिकाणी एक एक हे दोन वेळा आलं आणि काय झालं? पूर्णाभ्यस्त शब्द बनला. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? अंशाभ्यस्त शब्द कोणता? पर्याय एक झाड बीड. पुढे पहा प्रश्न क्रमांक चौतीस, पुढील पैकी अनुकरणवाचक अभ्यस्त शब्द निवडा. मित्रांनो या ठिकाणी पाहिलं आपण पूर्णाभ्यस्त आणि अंशाभ्यस्त. मग या ठिकाणी अनुकरणवाचक ही काय गोष्ट आहे? तर ज्या ठिकाणी एखादा पूर्णाभ्यस्त शब्द आवाज व्यक्त करत असेल किंवा ध्वनिदर्शक असेल तर त्याला काय म्हणायचं? अनुकरणवाचक. म्हणजे काय? अनुकरणवाचक म्हणजेच ध्वनिदर्शक शब्द. मग या ठिकाणी पहा खडखड आवाज व्यक्त करतोय, वटवट आवाज व्यक्त करतोय आणि फडफड आवाज व्यक्त करतोय. म्हणजे या ठिकाणी तिन्ही काय आहेत? अनुकरणवाचक अभ्यस्त शब्द आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, फारशी अधिक मराठी मिळून बनलेले शब्द ओळखा. या ठिकाणी फारशी अधिक मराठी म्हणजे काय, तर आधी फारशी आणि नंतर मराठी आलेले शब्द ओळखायचे आहेत. मग या ठिकाणी पहा, अंमल फारशी, बजावणी मराठी, कागद फारशी, पत्र मराठी, बाजार फारशी, हाट मराठी. म्हणजे या ठिकाणी हे काय आहेत, फारशी अधिक मराठी या स्वरूपामध्ये तयार झालेले शब्द आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे. छत्तीसावा प्रश्न पहा, फारशी अधिक फारशी मिळून बनलेले शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, अक्कल फारशी, हुशारी फारशी. ठीक आहे, डाव फारशी, पेच फारशी, जुलूम फारशी, जबरी फारशी. म्हणजे या ठिकाणी अक्कल हुशारी, डाव पेच आणि जुलूम जबरी हे शब्द कसे बनले, फारशी अधिक फारशी मिळून बनले. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. प्रश्न क्रमांक सदतीस, मराठी अधिक फारशी मिळून बनलेले शब्द निवडा. या ठिकाणी पहा, दंगा मराठी, मस्ती फारशी, थट्टा मराठी, मस्करी फारशी, धन मराठी, दौलत फारशी, मान मराठी, मराबत फारशी, रीती मराठी, रिवाज फारशी. म्हणजे या ठिकाणी हे सर्व शब्द आहेत ते मराठी अधिक फारशी या स्वरूपामध्ये तयार झालेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, पुढे दिलेल्या शब्दांपैकी कोणता शब्द इंग्रजीतून आलेला आहे? या ठिकाणी पहा, पिस्तूल पोर्तुगीज. ठीक आहे, या ठिकाणी कर्ण तत्सम, इस्त्री पोर्तुगीज आणि मोटर इंग्रजी. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय चार मोटर हा शब्द इंग्रजीमधून आलेला आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी योग्य विधान ओळखा. उपसर्ग हे स्वतंत्रपणे येत नाहीत. मित्रांनो बरोबर आहे, उपसर्ग हे शब्दाच्या आधी जोडून येतात, स्वतंत्रपणे येत नाहीत. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहिले विधान योग्य. दुसरं पहा, उपसर्ग हे अव्यय रूप असतात. बरोबर आहे मित्रांनो, उपसर्ग हे अव्ययाचं रूप असतात आणि पूर्ण शब्दाला काय करतात, अव्ययामध्ये बदलतात. म्हणजे या ठिकाणी हे देखील बरोबर आहे. तिसरं पहा, उपसर्ग कधी कधी मूळ धातूचा अर्थ फिरवतात. मित्रांनो हे देखील बरोबर आहे, उपसर्ग कधी कधी मूळ धातूचा अर्थ देखील फिरवतात किंवा बदलतात. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व विधाने योग्य आहेत. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चाळीस, गटाबाहेरचा शब्द ओळखा. मस्तक, भूगोल, परंतु घाम. या ठिकाणी पहा मस्तक संस्कृतमधून आहे असा मराठीत वापरला म्हणून तत्सम, भूगोल तत्सम, परंतु तत्सम आणि घाम घर्म या संस्कृत शब्दापासून घाम हा तद्भव शब्द बनला. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय चार, घाम हा गटात बसत नाही, कारण इतर तीन काय आहेत, तत्सम आहेत आणि घाम काय तद्भव आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ढेकूण, डोंगर, झोप, बाजरी हे शब्द कोणत्या प्रकारातील आहेत? या ठिकाणी पहा, ढेकूण, डोंगर, झोप, बाजरी हे मूळचे मराठी भाषेतील शब्द आहेत, म्हणजे काय, देशी शब्द आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय तीन देशी. काय काय म्हणणार याला आपण, देशी, देशज किंवा देश्य. ठीक आहे, प्रश्न क्रमांक बेचाळीस, योग्य जोड्या जुळवा. पूर्णाभ्यस्त शब्द म्हणजे काय आहे असा रिपीट झाला, कोणता? लाल लाल. ठीक आहे, लाल लाल या ठिकाणी पूर्णाभ्यस्त. अंशाभ्यस्त एखादं अक्षर बदललं, जसं की कामकाज, ठीक आहे, ज बदललं म्हणजे या ठिकाणी बी साठी चार. अनुकरणवाचक म्हणजे ध्वनिदर्शक, गुटगुटीत. आणि सामासिक शब्द निळकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो शंकर, म्हणजे काय बहुव्रीही समास. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? एक सॉरी दोन चार तीन एक, दोन चार तीन एक कुठं आलेला आहे? दोन चार तीन एक आलेला आहे पर्याय एक मध्ये, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पुढीलपैकी मराठी उपसर्ग घटित शब्दांचा गट ओळखा. मित्रांनो मराठी उपसर्ग कोणते कोणते? अ, अन, आड, अध, अव, नी, पड, फट आणि भर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी भर, आड आणि नी हे काय आहेत? मराठी उपसर्ग असणारे शब्द. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन. या ठिकाणी पहा मग अवमानमध्ये काय होतंय? अव, अब, दु कुठं आलं? तर संस्कृतमध्ये आलं, म्हणजे हे काय संस्कृत उपसर्ग आहेत. ठीक आहे, पर्याय एक मध्ये संस्कृत उपसर्ग. बिन तक्रार हररोज ऐन अंगाम. ठीक आहे, याच्यामध्ये काय होतंय? बिन, ऐन, गैर, हर हे काय आहेत? फारशी उपसर्ग आहेत. म्हणजे या ठिकाणी हे काय फारशी उपसर्ग घटित. ठीक आहे, त्याचबरोबर टाकाऊ, चराई, पाळीव हे काय आहेत? प्रत्यय घटित आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, डावपेच हा अंशाभ्यस्त शब्द खालीलपैकी कोणत्या गटात मोडतो? या ठिकाणी पहा डावपेच मध्ये काय होतंय? तर डाव हा शब्द कोणता आहे? फारशी आहे आणि पेच देखील फारशी आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? फारशी अधिक फारशी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पोर्तुगीज शब्दांचा पर्याय निवडा. या ठिकाणी पहा तंबाखू पोर्तुगीज, पगार पोर्तुगीज, परंतु पेशवा, पेशवा कुठे आहे? फारशी आहे. ठीक आहे, म्हणजे हा गट नाही. चावी पोर्तुगीज, बशी पोर्तुगीज, बंब पोर्तुगीज, परंतु पैसा फारशी, म्हणजे हा देखील नाही. परात, घमेले, टिकाव, पिस्तूल हे सर्व काय आहेत? पोर्तुगीज आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय तीन हा पोर्तुगीज शब्दांचा गट आहे. आणि पर्याय चार मध्ये पहा बस इंग्रजी, तुरुंग पोर्तुगीज, अब्रू फारशी आणि तारीख अरबी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, ज्या संस्कृत शब्दांच्या मूळ रूपात बदल होऊन ते मराठीत आले आहेत त्या शब्दांना टिंबटिंब असे म्हणतात. या ठिकाणी पहा ज्या शब्दांच्या मूळ रूपामध्ये बदल होऊन ते मराठीत आले त्यांना काय म्हणायचं? तद्भव शब्द म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. जर रूपात बदल न होता आहे असे मराठीमध्ये आलं तर त्यांना काय म्हणायचं? तत्सम म्हणायचं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? मित्रांनो चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा हे तीन शब्द लक्षात ठेवायचे आहेत, तमिळ भाषेतील आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. यावर वारंवार प्रश्न आलेला आहे, फक्त भाषा लक्षात ठेवा, चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा तमिळ. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, फारसी प्रत्ययांचा गट ओळखा. या ठिकाणी पहा, फारसी प्रत्यय कोणते कोणते आहेत? तर गर, गार, वान, ई, स्थान, गिरी, दार, दान, दानी, बंद, खाना, नवीस, नीस, आबाद, नामा, खोर हे सर्व काय आहेत? फारसी आहेत. म्हणजे या ठिकाणी स्थान, नामा आणि बंद हे काय फारसी प्रत्यय. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन हे आपलं उत्तर आहे. मग या ठिकाणी पहा, की, य, इक, आई हे काय आहेत? तर या ठिकाणी कीय आणि इक संस्कृत आणि आई मराठी. ठीक आहे, कर, करी, वाईक या ठिकाणी पहा, कर आणि करी, कर, करी, वाईक हे तिन्ही काय आहेत? मराठी प्रत्यय आहेत. ठीक आहे, आणि नारा, उ, त्व, नारा, उ, त्व हे काय आहेत? तर या ठिकाणी तर नारा मराठी, ठीक आहे, उ मराठी आणि त्व संस्कृत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पुढीलपैकी कोणता शब्द हिंदी भाषेतून आलेला आहे? या ठिकाणी पहा, घी गुजराती आहे. ठीक आहे, घर हा तद्भव शब्द आहे आणि दिल हिंदी भाषेतून आला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन दिल. तर त्यासोबतच भगवान हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक पन्नास, धातुखेरीज इतर शब्दांना प्रत्यय लावून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. या ठिकाणी काय पाहिलं आपण? धातूला प्रत्यय लागला तर धातू साधित, त्याचबरोबर इतर शब्दांना प्रत्यय लागला तर शब्द साधित, ज्याला काय म्हणतो आपण? तद्धित असं देखील म्हणतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन तद्धिते. ठीक आहे, तद्धिते किंवा शब्द साधिते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे शब्दसिद्धी या पाठावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील आणि या प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.